Kudal येथील हत्येच्या घटनेने वातावरण तापले असतानाच कणकवली सावडाव येथील दाम्पत्याला मारहाणीच्या घटनेने सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. कणकवली तालुक्यातील सावडाव ग्रामपंचायत भ्रष्टाचार बाहेर काढल्याने माहिती अधिकारी कार्यकर्ते नयना सावंत व वैभव सावंत यांना राणे समर्थकांनी अमानुषपणे मारहाण केली आहे. कणकवली तालुक्यातील सावडाव येथील ग्रामस्थांनी मारहाणीची तक्रार कणकवली पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. या प्रकरणास आता राजकीय स्वरूप प्राप्त झाले असून Thakre गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कणकवली पोलीस ठाण्यात ठिय्या दिला आहे.
मी माझी जमीन सर्वे वगैरे केली. म्हणून काय म्हटलं सरपंचींना, बघा माझी गाडी घालायचं नाही तुम्ही आता याच्या पुढे. तरी त्यांनी दांडगाईनी गाडी घातली, नीच तोडला, नीच तोडला. त्याच्यानंतर पण त्यांनी काल आम्ही परत गेलो, त्यावेळेला आम्ही म्हटलं खडीबिडी काढायची, खडी काढायची. त्याच्यानंतर खडीबिडी काढली, हा खडी काढली आणि ह्या मॅडम वरती होत्या, नाही ना, त्यावरती होत्या, त्या ह्यांचाही मुलगा होता, ह्यांचा मुलगा होता.
विलासात माझ्या मुलग्यात हात घातला, धोंडे बिंडे मारून.
सगळं काम झालं, सगळं काम झालं, थांबा, सगळं काम झालं. त्याच्यानंतर म्हटलं घरी जायचं, तो आपल्या आतमध्ये रस्त्यावर उभा नव्हता. दत्ताराम काटे पिऊन आला तिथून आणि त्याला म्हणतो, "ए, रस्त्यात काय उभा राहिला, चल बाजूला हो, माझा रस्ता का तू बंद केलास?"
माझा रस्तो बंद काय काय
तर बोला मी रस्ता नाही, तू जा आपला. आणि त्याला मारायला सुरुवात केली. तर नैना वैभव सावंत आणि वैभव सावंत यांनी त्याला बाजूला केलं, तर त्यांच्यावर हात घातला त्यांनी.
माझ्या जिल्ह्याला
आणि ते काय बोलायला लागले, नाही याला दोघांना ठार मारायचं आहे. आणि जॅकेट काढलं, मंगळसूत्र तोडलं त्यांनी आणि टी शर्ट काढायला गेलं.
ठेवतात नाही, आमची वाट लावल्याने. आणि ती बाई आमच्यासाठी करते, तुझ्या काय बोलू ना.
ती आमच्यासाठी करते, गावासाठी ती बाई.
हा गावासाठी
लेडीजवर असं करायचं नाही.
आज धोका आहे याचा तुम्ही विचार करा.
आज आम्हाला धोका आहे. माझं सुवर्ण चेरी,
अरे हे दाद देत नाही. हे चार, ही चौथी पावट ऐकल्यास माझी कंप्लेंट.
काय काय नाव काय?
सुवर्ण चेरी.
प्रमोद रामचंद्र नरसाय मुंबईवरून पण केले मी.
ते तुझं नाव त्यांना विचार. असं आम्हाला तर गावात राहायला नको आहे आज.
मग रात्री मरडावर होते, तर नंतर हे येणार आहे काय? हा? लगेच येत नाही.
नयना सावंत यांच्या मालकीच्या जमिनीतून सत्ताधारी राजकीय पक्षाच्या स्थानिक पदाधिकारी बळजबरीने रस्त्याचे काम करत असताना नयना सावंत व वैभव सावंत यांना अमानुष मारहाण करत ठार मारण्याचा प्रयत्न केला असा आरोप शिवसेना Thakre गटाच्या वतीने करण्यात आला आहे.
मधील माहिती अधिकाराचे कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते वैभव सावंत आणि नयना सावंत हे सावडाव ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध गेले 4 वर्षे सातत्याने लढा देत आहे. मला वाटतं जिल्हाधिकारी असेल, जिल्हा परिषद CO असतील, सर्वांजवळ त्यांनी तक्रार केलेली आहे. स्ट्रीट लाईटच्या याच्यामधली कामं करून प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम झालेलं नाही, बिल काढलं गेलेलं आहे. माहिती अधिकारामध्ये उघड झालेलं आहे. MSCBच्या कार्यकारी अभियंत्यांनी या संदर्भात काही महिन्यापूर्वी याची तक्रार केलेली आहे. तसेच काही ठिकाणी 23 नंबर नसतेवेळीसुद्धा काही विकास कामं दाखवून सावडावमध्ये काही रस्त्याच्या कामाची बिलं काढली जातात. ही सातत्याने असलेले सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती कार्यकर्ते नयना सावंत आणि वैभव सावंत हे सातत्याने त्या ठिकाणी तक्रार करत आहेत. या ह्याच्यामध्ये त्या गावचे ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, पूर्वीचे सरपंच त्यांचा त्याच्या भ्रष्टाचारामध्ये त्यांचा त्या ठिकाणी सहभाग असल्याचा त्यांचा आरोप आहे.
आणि काल एका रस्त्यामध्ये बळजबरीने त्यांनी त्या ठिकाणी रस्ता करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असलेला जो रस्ता होता तो त्या ठिकाणी JCB लावून त्या ठिकाणी त्यांनी जे काम केलं होतं. त्याच्यानंतर दत्ता काटे त्यांनी जी माहिती सांगितली, नयना सावंत आणि वैभव सावंत यांना त्या ठिकाणी दत्ता काटे, त्यांचे बंधू आणि त्यांचे काही इतर कार्यकर्त्यांनी 4 ते 5 कार्यकर्त्यांना येऊन नयना सावंत आणि वैभव सावंत यांना दगडाने ठेचून मारणार वगैरे अशा प्रकारची धमकी दिली. आणि नयना सावंत इथं असलेलं अंगावरचं जाकीट त्या ठिकाणी काढलं गेलं, तिच्या टी शर्ट काढा अशा प्रकारची तिथे त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि तशा प्रकारच्या तिथल्या महिलांनी जबाब दिलेले आहेत. त्यांच्या मुलाने जे शूटिंग केलं त्या शूटिंग केलेला मोबाईलही त्याचा त्या ठिकाणी त्यांनी चोरून नेलेला आहे. नयना सावंत यांचं मंगळसूत्रसुद्धा त्यांनी खेचून नेलेलं आहे, ते नंतर पोलिसांच्या ताब्यात मिळालेलं आहे. एकंदरीत सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती अधिकाराचे कार्यकर्ते नयना सावंत आणि वैभव सावंत यांना त्या ठिकाणी असलेल्या गावामध्ये हे असलेले जे काही दत्ता काटे आणि त्यांचे जे ग्रामपंचायतीचे भ्रष्टाचार करण्याचे लोक आहेत त्यांच्यापासून त्यांच्या जीविताला धोका आहे. एकंदरीत पोलिसांजवळ तक्रार केलेली असता नयना सावंत यांच्या पद्धती विनयभंग झाल्यानंतर जे आरोपी होते ते राजरोस या पोलीस स्टेशनला फिरत होते. एकंदरीत ते दारू पिऊन होते. संबंधित PIशी पण मी चर्चा केली, पण मला वाटतं क्रॉस कंप्लेंट घेण्याची जी कणकवली पोलीस स्टेशनची जी प्रथा आहे आणि त्या प्रथेप्रमाणे त्यांनासुद्धा पुन्हा क्रॉस कंप्लेंट घेण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवलं गेलं आहे. अद्यापही नयना सावंत यांच्यावरती विनयभंग होऊन त्यांचं जॅकेट काढून त्यांचं टी शर्ट काढण्याचा प्रयत्न होऊन त्यांना त्या ठिकाणी लाज वाटेल अशा प्रकारच्या शिव्या घालून सुद्धा अद्यापही पोलिसांनी ह्या आरोपींना अटक केलेली नाही आहे. एकंदरीत या संदर्भात कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर नयना सावंत या ठिकाणी महिला आयोगाकडे जातील आणि निश्चित त्याचा न्याय मागतील. आम्ही या ठिकाणी कोर्टामध्ये सुद्धा प्रायव्हेट केस दाखल करू आणि यापुढे जर कणकवली पोलीस स्टेशनकडनं न्याय मिळाला नाही तर कोणत्याही प्रकारचा जर अन्याय झाला तर कणकवली पोलीस स्टेशनला दाद मागू नये अशा प्रकारचे बॅनर आम्ही कणकवली तालुक्यामध्ये या पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध लावू आणि नयना सावंत आणि वैभव सावंत यांच्या पाठीशी, या सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीशी शिवसेना पक्ष खंबीरपणे उभा आहे.
ही मारहाण सावडाव ग्रामपंचायत उपसरपंच दत्ताराम काटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली असल्याचा आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे.
सावडाव येथील वैभव सावंत हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि ते तिथल्या ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध गेले 3-4 वर्ष लढत आहेत. त्या ग्रामपंचायतीमध्ये MSCBच्या कामामध्ये पुन्हा पैसे घेतलेत आणि जो 3 ते 4 लाखाचा भ्रष्टाचार झाला म्हणून ते तिथल्या सरपंच आणि सध्याचे उपसरपंच काटे म्हणून आहेत, त्यांच्याविरुद्ध त्यांनी अनेकदा तक्रारी केलेल्या आहेत आणि त्या तक्रारीच्या तथ्य आढळल्यामुळे म्हणून त्या तक्रारीवर कारवाई सुरू आहे. याचा राग मनात घेऊन त्यांना व त्यांच्या पत्नीला 5 दिवसापूर्वी काटे व त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी बेदम मारहाण केली. अजूनही ते दाम्पत्य पहिल्यांदा कणकवलीमध्ये ॲडमिट होतं, नंतर कुडाळमध्ये ओरसला जिल्हा रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे आणि त्यांना अत्यंत अमानुष मारहाण झालेली आहे. त्याचे फोटो त्या सावंत दाम्पत्यांनीच या ठिकाणी मला पाठवले आहेत आणि त्याच्या आधी 4 दिवसापूर्वी आम्ही स्वतः, मी, सतीश सावंत, संदेश पारकर, सुशांत नाईक, हे सगळे, राजन तेली, हे सगळे आम्ही तिथे गेलो होतो. परंतु पोलिसांनी अजूनही त्या गुन्हेगारांना अटक केली नाही, वस्तुस्थिती आहे. आणि या संदर्भात आता आम्ही जे सांगत आहोत की सिंधुदुर्ग जिल्ह्याची वाटचाल बीडच्या दिशेने होत आहे आणि अशीच वाटचाल जर पोलिसांनी त्या प्रकरणात हस्तक्षेप नाही केला तशीच वाटचाल होण्याची शंका आता आम्हाला निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे त्या दाम्पत्याला न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे.
शिवसेना Thakre गटाच्या वतीने माजी आमदार वैभव नाईक यांनी पोलीस निरीक्षकांकडे संबंधित दोषींवर कारवाई करा, अन्यथा मारहाण झाली तरी कणकवली पोलिसांकडून न्याय मिळणार नाही असे फलक लावून पुढचे आंदोलन छेडावे लागेल असा इशारा वैभव नाईक यांनी दिला आहे. या प्रकरणात आता पुढे काय राजकीय पेच निर्माण होतो हे पाहणे मात्र औचित्याचे ठरणार आहे. पंकज मडिये, janshakti, कणकवली.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.